सातपूरच्या अशोकनगर दत्त मंदिर परिसरातील गट नंबर 493 मध्ये रस्त्यावर चेंबरच नसल्याने पाणी साचून मोठ्या प्रमाणात दुर्गंधी होत आहे. तर पावसाचे पाणी साचल्याने रस्त्याला तळ्याचे स्वरूप आले असून पायी चालणे कठीण झाले आहे. विशेष म्हणजे सातपूर मनपा विभागीय कार्यालयात अनेक अर्ज करूनही प्रश्न सुटत नसल्याने शिवसेना वाहतूक सेनेचे उपजिल्हाध्यक्ष श्याम फर्नांडिस आणि आम आदमी पार्टीचे पदाधिकारी भूषण पाटील यांनी परिसरातील महिलांसह या साचलेल्या पाण्यात उभे राहून मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त केला आहे.
तुम्ही बघू शकता की आपण नाशिक महानगरपालिकाच्या हद्दीमध्ये सातपूरमध्ये अशोकनगर, बुद्धविहार, दत्त मंदिर या परिसरात आपण आहे. हे जे तुम्हाला दिसतंय, हे मला वाटते की नगरपालिकेने हा एखादा स्विमिंग पूल किंवा असं काहीतरी एक मत्स्यपालन असं काहीतरी प्रकल्प या ठिकाणी बनवलेलं वाटतंय मला. कारण जर आपण नगरपालिकेमध्ये आहे आणि कुंभमेळा आहे, इतका निधी येतो आहे, प्रत्येक ठिकाणी कुठं ना कुठं काही ना काही कामासाठी निधी उपलब्ध होतोय, तरी जर इथं ही परिस्थिती गेल्या अनेक वर्षापासून अशीच आहे, तर त्यामुळे मला वाटते कदाचित हा नगरपालिकेने काहीतरी एक स्विमिंग पूल किंवा असं काहीतरी उपक्रम राबवलेला वाटतोय मला. त्यामुळे आपण या ठिकाणी तुम्हाला बोलवलं आणि हे जे परिसरात नागरिक तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे, असंख्य वर्षांपासून पावसाचं पाणी या ठिकाणी येऊन हे जमा होतं, पाणी जमा होतं, दूषित पाणी होतं. रस्त्याने जायला तुम्ही बघू शकता, इथून एक वाहनसुद्धा जाऊ शकत नाही आणि हेच पाणी ह्या शेजारच्या प्लॉटमध्ये जमा होतं. त्याचा पुढचा स्वरूप डास, दुर्गंधी आणि आरोग्याला हानिकारक असणारं या ठिकाणी प्रश्न कायम गेल्या असंख्य वर्षापासून हाच प्रश्न आम्ही नगरपालिकेच्या बांधकाम विभागाच्या संबंधित अधिकाऱ्यांना आम्ही हा त्याच्या निदर्शनात आणून दिले, त्यांना निवेदन दिले, ते कुठल्याच प्रकारचे याच्यावर उपाययोजना करत नाही. पावसाळी गटारासाठी असंख्य कोटीचे पैसे या ठिकाणी खर्च झालेले आहे, पण इथं तुम्हाला पावसाळी गटर योजनेचं कुठलं पाईपलाईन, कुठलं चेंबर तुम्हाला या ठिकाणी दिसत नाही. सोपं काम आहे. नगरपालिका प्रशासन या कामामध्ये पूर्णपणे अपयशी आहे आणि त्याचा परिणाम नागरिकांना त्रास म्हणून भुगतायला लागतोय. तर आपल्या माध्यमातून, मीडियाच्या माध्यमातून मी नगरपालिके प्रशासन बांधकाम विभागाला एक सूचना देत आहे. येत्या 10 दिवसात जर हा प्रश्न उपस्थित जो केलेला आहे आम्ही, हा प्रश्न जर सॉल्व्ह झाला नाही, याचा मार्ग निघाला नाही, तर एक तीव्र आंदोलन मी या ठिकाणी उभं करणार आणि नगरपालिकेला जाग आणून देणार परत एकदा.
याच्या अगोदर मी 10 ते 15 निवेदन ऑलरेडी दिलेले आहे. कोले साहेब होते तेव्हा कोले साहेबांनी काही दखल घेतली नाही. कोले साहेब इथं फडकायला पण आले नाही, पाहायला पण आले नाही. हा, मी त्यांना वारंवार निवेदन दिले, त्यांना सांगितलं, ऑनलाईन कंप्लेंटही केल्या, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि हे तुम्ही नागरिक पाहताय, हे काही इकडचे तिकडचे नाही, सगळे इथले राहणारे नागरिक आहेत. सगळ्या नागरिकांना त्रास होतोय. आता हे पाणी पार अंबिका स्वीटपासून पाणी इथपर्यंत येतं. आज पाऊस बंद आहे, पाऊस बंद झाला तरी 15 दिवस पाणी जागेवर जास्त, पाणी इथून काही हालत नाही. मी वारंवार नगरपालिकेला सूचना केली, तर तुम्ही एक गटर किंवा चंबर वगैरे हे पाणी त्याच्यात कन्वर्ट करा, म्हणजे इथं पाणी तुंबणार नाही. ते म्हणता इथं निधी नाही, हे नाही, ते नाही. मी सांगितलं नगरपालिकेचं तुमचं काम आहे, आम्ही नागरिक आहे, आमचं तुम्हाला सांगितलं आम्ही असा असा आम्हाला प्रॉब्लेम होता. हा काही प्रॉब्लेम एका दिवसाचा नाही, दर पावसाळ्यात हा प्रॉब्लेम होता. हा प्रॉब्लेम नगरपालिकेला आम्ही ते पण फोटो सहित दिलेला आहे, प्रूफ दिलेला आहे, आम्हाला असा असा प्रॉब्लेम होत आहे, आम्हाला असा असा त्रास होत आहे, तुम्ही या गोष्टीची दखल घ्या. पण नगरपालिकेने आत्तापर्यंत दखल घेतली नाही आणि या 8 दिवसात या गोष्टी नाही पूर्ण केल्या तर आम्ही इथं पूर्ण मोठं आंदोलन छेडू. तुमच्या माध्यमातून मी निवेदन करतो एवढं.
रस्त्यावरील पाण्याचे मोकळ्या जागेत डबके तयार झाले असून या दुर्गंधीमुळे विविध साथ रोगांच्या भीतीने परिसरातील संतप्त महिलांनीही या प्रसंगी चांगलाच रोष व्यक्त केला.
नगरपालिकेला जाग येत नाही. इथं चंबर असून इथं जाळी टाकून ते चंबरला पाणी जोडत नाही. आम्ही सगळ्यांना सांगून पाहिलं, सीमा हिरेंना सांगून पाहिलं, देवऱ्यांना सांगून पाहिलं, सगळ्यांना इथं आणून सांगितलेलं आहे, पण ते काही दखल घेत नाही. त्याच्यामुळे हे नाही काम केलं तर आम्ही आंदोलन छाडू. सांगा, पाणी उडतं, भांडणं होतं तिथं. एवढं पाणी आमच्या बिल्डिंगच्या लोकांना जाता येता येत नाहीये, एवढं पाणी साचतं. डायरेक्ट पूर्ण प्लॉट भरलेला असतो इथं, गवतामध्ये सगळं पाणी असते, मच्छर. एवढा निधी येतो, काय करतात निधी एवढा? मतदानाच्या वेळेस फक्त येतात ते, असे नंतर येते नाही ते. त्यांनी लक्ष द्यायला पाहिजे, हे सगळं झालं पाहिजे 8 दिवसाच्या आतमध्ये, नाही तर आम्ही आंदोलन छाडू.
या रहिवाशी भागात रस्त्यावरील पाणी वाहून जाण्याची व्यवस्थाच नसल्याने नाशिक महापालिकेने पावसाळी गटार योजनेसाठी कोट्यवधी रुपयांचा खर्च कोठे केला असा प्रश्न उपस्थित करीत 8 दिवसात हा प्रश्न न सुटल्यास मोठं आंदोलन करण्याचा इशारा सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस व भूषण पाटील यांनी यावेळी दिला आहे.